विथ रजिस्टर मॅरेज करताय आणि कागदपत्र माहिती नाहीये, तर ह्या व्हिडिओमध्ये ते डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगणार आहे. ही व्हिडिओ, ही पोस्ट सेव्ह करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर पुणे जिल्ह्यातील रहिवासी असताल आणि तुम्हाला लव्ह विथ रजिस्टर मॅरेज करायचे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर बायोमध्ये दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मुलाचं एज 21 कंप्लीट पाहिजे आणि मुलीचं 18 कंप्लीट पाहिजे. दोघांचे आधार कार्ड, दोघांचे पासपोर्ट साईज फोटो, दोघांचं कास्ट सर्टिफिकेट, 10th marksheet आणि board certificate, 12th marksheet, 12th board certificate, दोघांपैकी कोणतंही एक पाहिजे. आणि ॲड्रेस प्रूफ म्हणून वोटर कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, दोन्हीपैकी कोणतंही एक चालेल. दोघांचे दोन दोन विटनेस, त्या विटनेसचे आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो. जेव्हा तुम्ही रजिस्टर ऑफिसला जाताल त्यावेळी हे सगळे डॉक्युमेंट्स ओरिजिनल तुमच्या बरोबर असणे अनिवार्य आहे. Thank you.